शहरातील खंडोबा टेकडी येथील श्री खंडोबा मंदिर येथे भक्तांची मांदियाळी, यात्रा उत्सव संपन्न. देऊळगाव राजा शहरामध्ये दिनांक सात डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता शहरातील नगर परिषद कार्यालयासमोरील खंडोबा टेकडी येथील ओम शिव मल्हार खंडोबा मंदिर येथे दिवसभर भक्तांची मांदियाळी होती. पंचाषष्ठी निमित्त खंडोबा टेकडीवर भाविक भक्तांची दर्शनासाठी रिंग लागली होती. एक दिवसीय यात्रा उत्सव अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणात संपन्न झाला. सायंकाळी पाच वाजता खंडोबा मंदिर येथे महाआरती संपन्न झाली. यावेळेस हजारोच्या संख्येने भक्तगण महाआरतीसाठी उपस्थित होते. यानंतर या परिसरामध्ये यात्रा उत्सव भरवण्यात आले होते. लहान मुलांचे खेळणे, पाळणे, रहाट पाळणे व खाद्यपदार्थ यासाठी लहान मुलं, महिला यांच्यासह युवक वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये या यात्रा उत्सवाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. पोलीस बंदोबस्त अत्यंत चोख ठेवण्यात आला होता. पंचाषष्ठी निमित्त खंडोबा टेकडी येथे दरवर्षी भव्य दिव्य अशी यात्रा भरत असते. या यात्रेचा आनंद घेण्यासाठी पंचक्रोशीतील खंडोबा भक्त मोठ्या संख्येने येतात. यावेळेस परंपरेप्रमाणे विविध विधी व कार्यक्रम या खंडोबा मंदिरामध्ये संपन्न होत असतात. सात दिवस चाललेल्या या कार्यक्रमामध्ये जागरण, गोंधळ, कीर्तन आदी कार्यक्रम संपन्न झाले. ओम शिव मल्हार खंडोबा देव संस्थान देऊळगाव राजा याचे केशव खांडेभराड व दारकोंडे मामा यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थानचे सेवेकरी व भक्त यांनी यात्रेचे नियोजन केले होते. तसेच देऊळगाव राजा शहरातील श्री बालाजी महाद्वार वेशीमधील भंगिरे अप्पा यांच्या खंडोबा देव संस्थान येथे सुद्धा भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. येथे सुद्धा असंख्य भक्तांनी परंपरेप्रमाणे दर्शनाचा लाभ घेतला. पंचाषष्ठी निमित्त घरोघरी तळी उचलण्यात आल्या व खंडोबा महाराज याची मोठ्या भक्तिभावाने पूजा अर्चना करण्यात आली.